गणनाथनं काय खाल्लं नाही ना? तो खाल्लं नाही, गोळ्या खाल्ल्या, चिडचिड करीन. लगेच टाकते दळण, नुसतं पिटतील. ते आला की दोन गरम चपात्या करून ठेव.
पोळ्या संपल्या, शिळ्या पाक्या बरं झालं. राडा ह्यात ठेवा, त्यात ठेवा, वाया जाणं, माणसाच्या कारणी लागणं. तीन माणसं जेवलीच की. त्या मावशी एक. स्वयंपाक तर त्यांचा म्हणून केला बी नव्हता. देव जिथं ज्याची त्याचा शेर घालवितो खायचा, आहे का नाही? थोडंच आपण त्यांच्यासाठी शिल्लक स्वयंपाक केलता. देने वाला जो भी देता देता छप्पर फाड के. अन्नदान हे सगळ्यात मोठं श्रेष्ठ दान आहे. दानात दान अन्नदान, दानात दान कन्यादान. हे कन्यादान हे सगळ्यात मोठं आहे. कन्यादान हे सगळ्यात मोठं आहे. क्या बोलते नहीं समझ में आ रहा.
एखादी तरी लाईक करत जावा मामा मावशी. एक लाईक करीत नाहीत लोक. कशामुळं करीत नाहीत लाईक? आज एसट्या का बंद आहे? सगळ्या पोलीस गाड्या रंग रंग पळायल्यात. कशामुळं बंद आहेत? आमच्या बीड जिल्ह्याच्या एसट्या बंद आहेत आज. कुठं गावाला जाता येत नाही, एसट्या बंद आहेत. मग आता काय करावा? मला गावाकडे जायचं होतं तर एसटी बंद असल्यामुळं नाही गेले. एसट्यावाल्याचं काय म्हणणं आहे काय माहिती आता. सगळ्याचं थोडं थोडं काही काही ऐकू ऐकू सरकार बहिरं झालंय, बहिरं. त्याच्यामुळं कुणाचं ऐकून घेत नाही काय नाही सरकार. पडणार नाही आता. आज छान ऊन पडलं, पाऊस गेला.
बाहेर टाकायचं का नाही काय धुणं? पेंटी बाहेर टाक बरं, उन्हात वाळते ना जरा. गव्हाची खीर लय भारी होती शिजवून.
हा.
गव्हाची खीर लय भारी होती शिजवून, करायची का? कोण तू बी खाची ना, कोण खायचं नाही म्हणजे?
आता थोडं
आई गेली का मंडीत?
आता जाऊ
दळण करीत आहे, दळण काम करत आहे मी. म्हाताऱ्या बाया दळणासाठी वक्के असत्यात. म्हाताऱ्या माणसाला दळण करायचं वक्के. दळण करायला म्हातारी माणसं असतेत आणि काय काय करायला असतात, घर सांभाळायला म्हातारे असतेत. लईच भारी ऊन पडलं ना आता, कपडे वाळायसारखं. हा.
15 दिवस जमले कपड्यांना, पुन्हा सगळे कपडे काढायचे.
आता सध्याच घरातलं तर
आता थोडी वाढणार आहे. मग त्या दिवशी पाणी येईल, त्या दिवशी तिकडे टोपं न्यायची बाजूच्या.
गाडीवर धुणं नेऊन नेऊन टाकायचं आणि धुवून आणायचं.
नाही कुठं जात नाही आपण जाणं होत नाही.
का म्हणून नाही जात? जायचं यंदा, लय पाणी आले नदीला.
तिथं टोपं न्यायचं, गच्चीवर नेऊन टाकायचं.
कोणाच्या गच्चीवर?
म्हातारीच्या. ते काय घेणं देणं,
हा.
काय घेणं देणं? टोपं न्यायची निर्माण पोत्यात टाकायचं, घरी टाकायचं.
आणि कुठं धुवायची?
तिच्या दारातच धुवायचं.
नको आणि पाणी.
पाणी आल्यावर ते ज्या दिवशी पाणी येईल त्या दिवशी.
आता ती किराया भरती आणि ती एवढी हे काय किराया भरती, ती आपल्याला कशी धुवू देईन?
हा. तर ती पाणी असं वाट जाते.
बघ
काय नाही म्हणत.
बघू पाणी आल्यावर.
पाणी ज्या दिवशी येईल त्या दिवशी भरायचं.
आता पाणी 15 येत नाही. म्हातारा माणूस मेल लागत होतं लक्ष्मण तात्या, लय दी झालं लागत येतंय पण जायना.
जागा हो मानवा ठेपली.
कुणा कुणाची काय लक्ष्मी झालं की दुसऱ्या दिवशी पितर असते.
हो. पौर्णिमा झाल्यावर पित्र असते तर. पित्री आमुष्या नाही, पित्री पौर्णिमा. पौर्णिमापासून पित्र सुरू होते तर आमुष्याला बंद होते तर. पित्र. आपल्याला चांगली पित्र घालायची बरं यंदा गावाकडे जाऊन, नाही तर हिथं का व्हायना.
हा.
पित्राचाच मेळ बसाना आपल्या नादर.
गेल्या वर्षी गावात घातली होती ना?
घातलीच नाही तर गेल्या वर्षी बी. हिथं कोणी येत नाही, हिथं लय राडा हांबळा होतो. पण मग सगळ्याला भेटत नाही आपल्याला मग.
हा.
करू आपले हिथंच पित्रण. पण इथं बामण भेटत नाही. गावाक बामण येतो. असं होतं.
एकदा घातली होती तू गावाकडं.
हो.
घालायची तशी.
जाऊ मग गावाकड.
आज नाही आलं तरी नाही. काय होतं काय तिकडे घातलं होतं गावाकडं. तर सांगायचं का?
सांग ना.
पैशा पुढं आणि मोबाईल पुढं माणसाला माणसाची किंमतच कळणार.
हो.
कुणाचं बी झालं आता आपल्याच गावाकडे गेलं तर रात्र असं वाटत ना काकू आली.
नाही वाटायला आता कोणाला.
नाही वाटत.
हम्म. ज्याचं त्याचं ज्याचं त्याचं भरपूर माणसानी माणसं ओळखीनात.
गावाकडे बी जावं नाही त्यांना.
आपुलकी असली तर जा वाटतं. हाय का नाही? राजाच्या बायकोला आपुलकीच नाही बरं.
कसं की आपण गेल्यावर असल्यावर.
हो ना. पण आवड असं जडाडून कवा म्हणते का तुम्ही आलात मग आता मी थांबा बरं स्वयंपाक करते काकू थांबा बरं.
का होईना असल्यावर.
मी तर हातानं तोंडानं म्हणले तीनदा करते का ग चहा असं काही चहा पाणी जर करीत नाही तर काय माणसाची माणुसकी कुठं? हा काय राहिली नाही आता माणुसकी कुणाकड. फक्त झालं ऑनलाईन मोबाईल. पहिले निरूप जात होते. काय सांगायचा निरूप तुमच्या आईला. मग ते निरूप जरी दिला तरी लोक खुश राहत होते. आता डायरेक्ट लगे हे झाल्यामुळं कुणी कुणाला ओळखीना निरूप. माहेरातलं माणूस आलं तर नटत होती लोक पहिली. आता काय फोन न कुणाकडे निरूप राहिलं नाही माहेरातलं. माय माहेर राहिलं नाही काय नाही.
माहेरात बी आता वट राहिले नाही कुणाचं आता. आता माहेरात आल्या नंदा म्हणजे भाऊ जायले कोड दिसायले कुठल्या बी. चला चला चला, एक एक लाईक करा. बनशी गव्हाच्या पोळ्या करून खाऊ घालते मी तुम्हाला. बनशी गहू आणलेत बनशी. माहितीत का तुम्हाला बनशी गहू? बनशी गहू माहितीत का? सगळे जगातले नंबर 1 बनशी गहू आणि जोड गहू, हे दोघं भाऊ भाऊ आहेत. बनशी गहू
आबाचं शर्ट मळवली मला निघलं नाही.
कुणाचं कशाने मिळालंय?
आबाचं. हो का? लय घासलं ते
काहीतरी लागलंय चिकट, म्हणजे शिटर बिटरचं ऑयल गिरीस काहीतरी लागलं वाटतं.
हा.
ऑयल ग्रीस काहीतरी लागलेलं आहे.
लय दिवस गोवा गेला मला वाट.
कुणाची गाडी तसली? ओमिनी गाडी कुणाची? वेगळीच गाडी.
सामान आहे त्याच्यात.
हा
विकायचं सामान आहे काहीतरी.
बघ बरं काय आहे ती, काय किती ती. हा
बेडशीट कपडे.
बघ काय आहे ती. पैसा पाण्याचं तर खूप अवघड झालेलं आहे. कुणाकडे जर पैसे शिल्लक असले तर मला ऑनलाईन पाठवा. माझ्याकडे पैसे कमी आहेत. कुणाकडे शिल्लक पैसे आहेत तर पाठवा इकडं तिकडं. आहेत का शिल्लक कुणाकडे पैसे? जर कुणाकडे पैसे शिल्लक असले तर मला पैसे पाठवा. शिल्लक कुणाकुणाकडे पैसे आहेत ते सांगा.
पहिले लोक गाडग्यात पैसे ठेवीत होते, कणगुल्यात ठेवीत होते, त्याच्यामुळं शिल्लक दिसत होते. आता पैसे कुठे येतं? फोन पेला, त्याच्यामुळं कोणापाशी रुपया दिसा नाही. गाडग्यात नाणे ठेवायचे पहिले लोक. होय ग. दळू बाई दळू, आपल्या जातच आणायचं बरं दळाय, म्हणजे कमराचा व्यायाम होईल दळल्यामुळं. थोडंफार दळायचं. पहिल्या बाया दळीत होत्या, त्याच्यामुळं त्यांच्या कमरा दुखत नव्हत्या लई. आता दळीना तर कशालाच कमराला व्यायाम नाही. कसला तरी मुक मोर्चा आज, मुक मोर्चा, मुका कशाचा एक पण हाय मुक मोर्चा. ड्रम मोकळा कर बरं आणि पाणी काढ बकेटीने आणि उन्हात ठेवू कोरडा करून. आता वाळतोय म्हणजे हे गहू होत आहे त्याच्यात. खाऊन पिऊन जांभळ्या यायला लागले, आता काय करावं लागन.
कपडे नाहीत घालायला.
ते ड्रेस आणला ना त्याचं.
पैसे नाही.
मी देते ना 500 रुपये. आता काय मी बी व्हायला लागले. दुधावाले द्यायचे ते 1500 रुपये, लाईट बिल येईल 500-600 रुपये आणखी.
पण मला तेच टेन्शन येतंय, कुठलंच काही फिक्स नाही आणि करतेच काय पैशात.
हो. आण बरं पाणी.
राम आठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक खुशाल वटवा, तुम्ही राम आठवा. राम आठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक खुशाल वटवा, तुम्ही राम आठवा. चोर चोरणार नाही ही हरिनामाची ठेव. काय सांगू मी सांग.